परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एक डिसेंबर. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. ज्ञानेश्वर महाराजांना सारे विश्व माऊली असे का बरे म्हणत असावे? आपली जन्मदात्री आई, आपले सद्गुरू व ज्ञानेश्वर महाराज यांच्याशिवाय इतर संतांना माऊली हे संबोधन सहसा वापरलेले दिसत नाही. ज्ञानोबांचे समकालीन संत आणि नंतरचेही संत एकमुखाने ज्ञानोबांचा उल्लेख माऊली असाच करतात. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, तेणे निगमवल्ली प्रगट केली. छप्पन्न भाषांचा केलासे गौरव, भवार्णवी नाव तारियेली. श्रवणाच्या मिशे बैसावे यवोनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी, असे नामदेव महाराजांनी म्हटलेले आहे. ज्ञानोबांनी एकविसाव्या वर्षी संजीवन samadhi घेतली. त्यावेळेस नामदेव हे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे होते. तरीही नामदेव आणि समकालीन संत ज्ञानोबांना माऊली म्हणत होते. योग्यांची माऊली असे म्हटले आहे. भक्तांची माऊली कुणी असू शकेल, कारण भक्त हा भावाने पाहणारा आहे. त्याच्या भावाला सर्व ठिकाणी पूज्यता दिसते आणि हे स्वाभाविक आहे, कारण भक्त प्रेमळ आहे, श्रद्धावान आहे, सर्वत्र प्रभू पाहण्याचा प्रयत्न करणारा आहे. त्याच्यासाठी कुणाला माऊली म्हणणे सोपे आहे, पण तो योगी आहे आणि त्याला माऊली म्हणतो आहे हे खूप कठीण आहे. योग्यांच्या साधनेचा एकूण जो झोक असतो तो आपण स्वतः परमात्म स्वरूप व्हावे अशा प्रकारचा असतो. मीच सर्व विश्व नटून आहे, मीच सर्वत्र आत्मत्वाने भरून आहे, अशी अनुभूती योगी प्राप्त करतो. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः. ज्याचे मन योगयुक्त झाले आहे तो सर्व ठिकाणी समदृष्टीने पाहणारा होतो. आपण परमात्म स्वरूप आहोत अशा भावाने जे साधना करू जातात अशा योग्यांचे ज्ञानेश्वर महाराज माऊली आहेत. कारण मार्गदर्शनाची गरज ही प्रत्येक पायरीवर आहे.
मार्गदर्शनाखेरीज कुणी जर म्हणत असेल की आम्ही पूर्ण झालो तर तसे होऊ शकत नाही. ज्ञानेश्वर महाराजांच्या काळातील सर्वात प्रसिद्ध योगी चांगदेव ज्ञानोबांना भेटायला आले. चांगदेव महाराज हे योग्याच्या अहंकाराचे प्रतिनिधित्व करतात. चांगदेवांनी योग सामर्थ्याने आपली जीवनमर्यादा खूप वाढवलेली होती आणि त्यांचे जीवन उत्साहपूर्ण व आरोग्य संपन्न असे होते. अशा चांगदेवांचे गर्वहरण करून ज्ञानोबांनी त्यांना माऊलीप्रमाणे पोटाशी धरले. चांगदेव पासष्टी सारखा उपदेश केला. ही गोष्ट त्या काळी अघटित होती, अद्वितीय होती. म्हणून ज्ञानोबा योग्यांची माऊली झाले. ज्ञानोबांचे सर्व विश्वाबद्दलचे अपार प्रेम पाहून तर जनाबाई म्हणतात, मरोनिया जावे बा तुझ्याची पोटा यावे. याशिवाय ज्ञानोबांना माऊली म्हणण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यांनी संस्कृतमध्ये असलेली भगवतगीता प्राकृत भाषेत सर्वसामान्यांसाठी उपलब्ध केली. ब्राह्मण, शास्त्री, पंडित यांच्यापुरते मर्यादित असलेले ज्ञानाचे भांडार सर्वांकरिता खुले केले. त्या काळात हे करणे ही अत्यंत अवघड गोष्ट होती. बहुजन समाजाकरिता गीतेतील तत्वज्ञान ज्ञानेश्वरीच्या रूपाने घरोघरी पोहोचवले. हरिपाठासारखा विलक्षण ग्रंथ त्यांनी लिहिला. भागवत धर्माच्या प्रचार आणि प्रसाराचे कार्य जनमानसात केले. आषाढी, कार्तिकी अशी वारी समूहाने करत असताना रस्त्यातील वाड्या वस्त्यांमध्ये भगवत भक्तीचे बीज रुजवले. ज्ञानोबांचे नेतृत्व त्या काळातील सर्व संतांनी मानले आणि त्यांच्या कार्यात तेही सहभागी झाले. सर्वांबद्दल असणाऱ्या अपार कळवळ्यामुळे, प्रेमामुळे ज्ञानोबा सर्वसामान्यांची माऊली झाले. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.